Welcome to Balchamu.
एका गावात एक धोबी राहत होता. तो रोज नदीवर जाऊन लोकांचे कपडे धुवून आणायचा. त्याच्याकडे एक गाढव होतं, गण्या गाढव. मोठं, उंच आणि मजबूत. पण एक गोष्ट होती, तो होता एकदम बिनडोक आणि आळशी. गण्या गाढव खूपच आळशी. फक्त दोनच कामे तो व्यवस्थित करायचा, फक्त खाणे आणि निवांत लोळत पडणे. ही दोनच कामे तो व्यवस्थित करायचा. धोबी काका थकलेल्या आवाजात अगदी गण्याला उठवायला गेले. गण्या, अरे गण्या, उठ बाबा, हे कपड्याचं गाठोडं तेवढं नदीवर न्यायचंय, उठ रे बाबा गण्या. लगेच उठेल तो गण्या गाढव कसला. गाढव आळशी आवाजात तोंड उघडून, अजून झोप लागली काका, नंतर जाऊया ना. दररोजचीच कटकट आहे या गण्याची, नुसता आळशीपणा, खायचं आणि झोपायचं, दुसरं काहीही येत नाही याला. हा गाढव काय खाल्ल्याशिवाय आणि झोपल्याशिवाय काय उठायचा नाही. असं बोलून धोबी काका वैतागून निघून जातात. थोड्या वेळात गण्याला भूक लागल्यावर तो जागा होतो. गण्याला कामापेक्षा एकच गोष्ट आवडीची, ती म्हणजे खाणे. अम्म, केळी, बिस्किटे, उकडलेले बटाटे, आहा हा हा, काय भारी, असा गण्या म्हणत त्या खाण्यावर ताव मारतो. तिकडून धोबी काकाही येतात. उठले महाराज एकदाचे, याला काही खायला द्या, संपेपर्यंत काही थांबत नाही आता, असं म्हणत तो धोबी हसायला लागतो. एक दिवशी जंगलाजवळून जात असताना गण्याला एक कोल्हा भेटतो. कोल्हा खूप चतुर असतो. कोल्हा धूर्तपणे गण्याला म्हणतो, काय मित्रा, कशी झाली तब्येत तुझी? किती सुकलेला दिसतोयस, तब्येत खराब झाली आहे तुझी, पहिला किती छान दिसायचास. कोल्हा गण्याला म्हणतो, अरे मित्रा, असा कसा गाढवपणा करतोस, गावात उष्ट खाऊन जगतोस. गाढव बिचारा भोळं, मग काय करू मित्रा, मालक मला कपडे उचलायला लावतो, सगळी कामं करायला लावतो, मला तो खूप कंटाळा येतो. हा प्रकारे गाढव कोल्ह्याजवळ त्याची तक्रार व्यक्त करतो. मग कोल्हा विचार करतो, हे गाढव तर खूपच भोळं दिसतंय, मग माझ्या बरोबर ह्याला जंगलात घेऊन जातो आणि माझी सर्व कामं मी ह्याच्याकडूनच करून घेईन आणि मी स्वतः निवांत राहीन. असा कपटी विचार कोल्हा मनातल्या मनात करतो आणि गाढवाला म्हणतो, मग चल माझ्याबरोबर जंगलात, तिथे भरपूर खायला मिळेल आणि मजा पण करायला मिळेल, माझ्यासारखा थाट असेल तुझा. मग काय, गाढव भलताच आनंदी झाला, उत्साही झाला. गाढव म्हणाला, वा, चला मग मी जंगलाचा राजा होणार, वा वा. असे म्हणत गाढवाने आपल्या पाठीवरचे कपड्याचे ओझे लगेच खाली टाकले आणि निघाला कोल्ह्याबरोबर. यापुढे मला कोणाचे काम करावे लागणार नाही किंवा कपडे उचलावे लागणार नाही. या उलट जंगलातील सर्व प्राणी माझी सेवा करणार. आता मी फक्त खाणार आणि आराम करणार. खूप झाले माझे हाल, यापुढे मी कोणाचे काम करणार नाही, असे म्हणत गाढव जंगलात पोचला.
जंगलात पोचताच गाढव उत्साहाने म्हणतो, ढेंचू ढेंचू, आज मी राजा होणार, वा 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 मजा. पण कोल्हा त्याला रागवतो आणि म्हणतो, अबघ मित्रा, शांत राहायचं बरं का, इथे ओरडू नकोस, नाहीतर वाघ येतील, सिंह येतील आणि तुला आणि मला दोघांनाही खाऊन टाकतील. पण गाढव म्हणतो, मी आज खुश आहे, ढेंचू ढेंचू ढेंचू. झाडामधून पक्षी उडून जातात, प्राणी घाबरतात, इकडे तिकडे पळापळ होते. कोण हा ओरडतोय असे प्राणी आपापसात बोलायला लागतात. गाढव भलताच खुश झालेला असतो. तो नाचू लागतो, गाऊ लागतो, इकडे तिकडे उड्या मारायला लागतो. गाढवाच्या आवाजाने संपूर्ण जंगल हादरतं, इकडे तिकडे पळापळ होते. कोल्हा म्हणतो, उगीच आणली मी ही कटकट. कोल्हा स्वतःचा चेहरा लपून तिथून पळ काढतो. गाढवही घाबरून म्हणतो, अरे मित्रा, कुठे चाललास मला एकट्याला सोडून? मी इथे एकटाच कसा राहणार? अरे मित्रा, जाऊ नको, थांब जरा, थांब. गाढवाला आता कळून चुकले होते की कोल्ह्याने त्याची फसवणूक केली आहे. आता माझं कसं होणार असं गण्या विचार करायला लागला. इकडे धोबी काकांना समजतं की गाढव नाहीये. मग ते इतर गावकऱ्यांसह जंगलामध्ये गण्याला शोधायला निघतात. तेवढ्यात एक गावकरी धोबी काकांकडे येतो आणि म्हणतो, तुमच्या गाढवाचा आवाज मी जंगलामध्ये ऐकलेला आहे, तो तुमचाच गाढव आहे का? धोबी काका रडवेल्या आवाजात बोलतात, हो हो, माझा गाढव कुठेतरी हरवलाय, कुठेतरी गेलाय, तो तोच असेल, चला चला आपण बघूया. इतर गावकरीही म्हणतात, चला चला लवकर चला, नाहीतर त्या गाढवाला कोणीतरी प्राणी खाऊन टाकेल. धोबी काका आणि गावकऱ्यांना जंगलामध्ये गण्या गाढव खूप रडवेल्या अवस्थेत दिसतो. त्याची अवस्था वाईट झालेली असते. रडू रडून त्याचे डोळे सुजलेले असतात. त्या धोब्याला गण्या दिसताच धोबी काका म्हणतात, अरे गण्या, तू इथे काय करतोस? तू इकडे कसा काय आलास? काय झालंय तुला? धोबी काकांना बघून गण्याही रडायला लागतो आणि त्यांची माफी मागायला लागतो. गण्या म्हणतो, माफ करा काका,
मी चुकलो, कोल्ह्याने मला फसवलं, मला फसवून इथे आणलं, माफ करा काका, माफ करा.
धोबी काका म्हणतात, अरे बाळा, रडू नको, माझा तुझ्यावर कोणत्याही प्रकारचा राग नाहीये, पण बाळा, दुसऱ्यांच्या बोलण्यावर विश्वास ठेवायचा नाही, स्वतःचा विचार करायचा. चल बरं, आपण आता घरी जाऊया दोघे. गण्या म्हणतो, हो काका, आता मी रोज तुमचं काम करेन आणि ढेंचू ढेंचू पण नाही म्हणणार, झोपणार कमी आणि खाणारही व्यवस्थित. मग आनंदाने गण्या आणि धोबी काका गावकऱ्यांबरोबर आपल्या घरी परतले. त्यानंतर गण्या गाढव मात्र शहाण्यासारखा वागायला लागला आणि धोब्याने सांगितलेली सर्व कामे तो करू लागला. आहे की नाही गंमत? चला तर मग गण्याची गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर आपल्या या बालचमू या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण अशाच छान छान आणि गमतीशीर गोष्टी आपण घेऊन येणार आहोत.